अवैध रेती तस्करी करणाऱ्या तस्कराचा शासकीय अधिकाऱ्याला धक्काबुक्की तसेच शिवीगाळ. भद्रावती तालुक्यामध्ये तसेच पोलीस स्टेशन शेगाव बुद्रुक हद्दीत येत असलेल्या कारेगाव, मानोरा, आष्टा तसेच पारोधी या रेती घाटावर गेल्या अनेक दिवसांपासून रेतीची तस्करी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्याकरिता रेती तस्करीवर कायमचा आळा बसावा तसेच तस्करांवर कठोर कारवाई व्हावी याकरिता महसूल विभागाचे अधिकारी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे भद्रावती तालुक्यात अवैधरित्या रेती व्यवसाय करणाऱ्यांवर अंकुश लावण्यासाठी तहसीलदार राजेश भांडारकर ॲक्शन मोडवर आहे. गुरुवार सकाळी 9:30 वाजता पटवारी आनंद गीते यांना गोपनीय माहिती मिळाली असता अवैधरित्या रेतीची ट्रॅक्टरद्वारे वाहतूक सुरू असताना रेतीची तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करीत असताना पटवाऱ्याला धक्काबुक्की करून ट्रॅक्टर पळवून नेणाऱ्या ट्रॅक्टर मालकाची तक्रार पटवारी संघटनेतर्फे शेगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आली. सदर ट्रॅक्टर मालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी पटवारी संघटनेने केली आहे. सदर घटना भद्रावती तालुक्यातील कारेगाव गावाजवळ घडली. गुप्त माहितीच्या आधारे पटवारी अनंत गीते यांनी आपले सहाय्यक कोतवाल संजय लभाने व नितीन बुरचुंडे यांच्या सहाय्याने कारेगाव गावाजवळ रेतीने भरलेले ट्रॅक्टर अडवून विचारपूस करून परवाना मागितला. परवाना नसल्याने सदर ट्रॅक्टर भद्रावती तहसील कार्यालयात जमा करण्यास सांगितले असता दोन अज्ञात व्यक्तींनी पटवारी गीते यांना धक्काबुक्की करून रेतीने भरलेले ट्रॅक्टर घेऊन पळ काढला. याची माहिती प्रथम भद्रावती येथील तहसीलदारांना देण्यात आली. तसेच शेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात धक्काबुक्की करणाऱ्या इसमांच्या विरोधात तक्रार करण्यात आली. इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व पुढे अशा घटना घडू नये यासाठी उपाय करावे अशी मागणी पटवारी संघाचे विभागीय अध्यक्ष राजूरकर यांनी केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.